नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे SD goat फार्मवर. तर आत्ता सकाळचे वाजलेले आहेत 7. तुम्ही पाहू शकता आत्ता आपण शेळ्यांना भुईमुगाचा पाला टाकलेला आहे. त्यांनी निम्मा खाल्लेला देखील आहे. पाहू शकता किती आवडीने शेळ्या पाला खात आहेत. पाहू शकता पाला पावसाळ्यासाठी आणला होता स्टॉक करून, पण आपण म्हणलं पहिलं खात्यात का नाही ते पाहावं, पण एकदम आवडीने चवीने खात आहेत. पाहू शकता इकडे कोंबड्या देखील आहे आपल्या. पाहू शकता किती आवडीने पाला खात आहेत. तुम्ही देखील असाच पावसाळ्यातील पाला स्टॉक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कुठे बाहेर ओला चारा आणायला पावसाळ्यात जाता येत नाही, त्यामुळे सुका चारा आपल्याला उपयोगी पडतो. तुम्ही देखील असाच सुका चारा स्टॉक करून ठेवा. उदाहरणार्थ कांद्याची पात, सोयाबीनचा भुस्सा वगैरे, कडबा, मुरघास आणि भुईमुगाचा पाला वगैरे सगळं जरी स्टॉक करून ठेवले तरी तुम्हाला बाहेरून म्हणजे पावसात ओला चारा आणायला जायला लागणार नाही. धन्यवाद.